मराठा आरक्षणाच्या सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले. सोळा सप्टेंबरपासून पुन्हा आमरण उपोषण करण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. तर जरांगेंना आता समाजाची फसवणूक करणं जमायला लागले असा हल्लाबोल ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केलाय.
सतरा सप्टेंबरला मुक्तीसंग्राम दिनी, मुक्तीसंग्राम दिनाच्या दिवशी आमरण उपोषण सुरू करायचं राज्यासाठी त्याच मागण्यावर, कारण तो मुक्तीसंग्राम दिनी. सोळा तारखेला संध्याकाळीच बारा वाजता बसायचं, सतरा तारखेला मुक्तीसंग्राम दिनी. त्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना अन्यायातून मुक्त कधी करणार आहे?
जरांगे हा दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊ शकत नाही, परंतु समाजाला कसं फसवायचं हे जरांगेला माहीत झालंय. जरांगेला पूर्ण राजकारणाचे गुण त्यांनी अंगीकारलेले आहेत, कारण जरांगेला आता फक्त पैसा गोळा करायचा आहे. राजकीय नेत्यांना धमक्या मारायच्या, राजकीय म-, मंत्री असतील, अ, मंत्रिमंडळ असेल यांना धमक्या मारायच्या, ब्लॅकमेल करायचं आणि रात्रीच खेळ चाले अशी परिस्थिती करून रात्री यांना बोलवायचं, मंत्र्यांना, यांच्याकडून पैसे उकळायचे, करोडो रुपये उकळायचे. हे जरांगेने व्यवसाय सुरू केलेला आहे.